गेल्या 6 वर्षापासून मराठा लग्न अक्षदाला सुरुवात झालेली आहे आणि या माध्यमातून लग्न जुळण्यासाठी मदत होत असताना आम्ही या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा कुठेच आम्ही करत नाही. मुळात मराठा लग्न अक्षदाची जी काही कार्यपद्धती, हेतू, उद्देश आणि भूमिका ही सगळ्यात आधी समजून घेणं गरजेचं आहे. आणि येत्या दसऱ्यापासून आपण या कार्यपद्धतीमध्ये काही बदल करत आहोत आणि ते बदलसुद्धा आपण समजून घेणं गरजेचं आहे की लग्न अक्षदाचा जो मूळ उद्देश आहे, जो हेतू आहे, जो भूमिका आहे, तर याच्यामध्ये प्रामुख्याने लग्नाच्या नावाने जी काही फसवणूक होते आहे तर ती फसवणुकीला कुठेतरी आळा बसणे, फसवणुकीपासून लोकांना सावध करणे आणि कुणाची फसवणूक होणार नाही याची परोपरीनं काळजी घेणं हा याचा मागचा एक उद्देश आहे. दुसरीकडे लग्न जुळत नाहीत आणि लग्न जुळण्यासाठी या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपल्याला जे होईल ते सहकार्य करणे ह्या प्लॅटफॉर्मचा हेतू आणि उद्देश आहे. आणि मग हे करत असताना जी काही लग्न जुळण्याची जी काही पद्धत आहे तर त्याच्यामध्ये तुमच्या आमच्या मनामध्ये सध्या मोठं जे काही गोष्टीनं घर केलेलं आहे तर ती म्हणजे नकारात्मक भावना अशी तयार झालेली आहे की आपण सगळ्यांनी समज करून घेतलेला आहे की आपले लग्नच जुळत नाहीत. मात्र लग्न जुळतात, त्यासाठी आपल्याला आपला दृष्टिकोन जो आहे तो बदलावा लागेल, आपली दृष्टी बदलावी लागेल आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपल्याला हे कुठेतरी याचं मार्गक्रमण करावं लागेल. आणि हे करत असताना आपण आपली जी काही कार्यपद्धती आहे तर त्या कार्यपद्धतीमध्ये वेळोवेळी आपण बदल केला पाहिजे की एकच सारखी सारखी जर कार्यपद्धती आपण ठेवली तर त्याच्यातून जे काही आपल्याला जर आउटपुट, जसं आपण शेतकरी आहोत आणि शेतकरी कुटुंबामध्ये आपण जसं शेतीमध्ये वारंवार एकच पीक जर आपण घेत असू तर त्या पिकाचा जर रिझल्ट येत नसेल तर आपल्याला थोडंसं पीक बदल पालटणी केली पाहिजे. आणि लग्नाचंही तसंच असतं की लोकांची जी काही मानसिकता तयार झालेली आहे तर त्याच्यामागे अनेक कारणं आहेत की म्हणजे पहिले जशी 20-30 वर्षापूर्वी जी काही लग्न व्हायची तर ती मुला-मुलींची लग्न व्हायची आणि मुलगी चांगल्या घरी पडावी ही प्रत्येक आईवडिलाची अपेक्षा असते. तुमच्या घरामध्ये एखादी मुलगी असेल, आमच्या घरामध्ये एखादी मुलगी असेल तर प्रत्येकाला हे वाटणं स्वाभाविक आहे की आपली मुलगी चांगल्या घरी गेली पाहिजे. तिला एकदा तिचं लग्न झाल्याच्या नंतर मग तिचे भाऊ तिला भविष्यात विचारतील नाही विचारतील तर तिच्याकडे कधी फिरून पाहायचं काम पडलं नाही पाहिजे. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये आपल्या समाजानं एकमेकांवरचा जो काही विश्वास आहे तर तो विश्वास कुठेतरी गमावलेला आहे. दुसरीकडे आपण नको त्या गोष्टीचे चुकीचे पायंडे आपण आपल्या स्वतःमध्ये रुजवलेले आहेत की जसं आपण एक कुठेतरी उत्सवप्रिय मोठ्या प्रमाणामध्ये झालेलो आहोत आणि या उत्सवप्रियतेच्या नादामध्ये आपण आपलीच जी काही करून घ्यायची ती सगळ्या अंगांनी बरबादी करून घेतलेली आहे आणि या बरबादीची फळं तुम्ही आम्ही सगळेजण भोगत आहोत. आणि मग याच्यामध्ये होतं काय की बऱ्याच कुटुंबामध्ये असं आहे की 50-55 वर्षाच्या वयामध्ये घरातला करता माणूस गेलेला असतो आणि त्या स्त्रीवर किंवा त्या आईवर त्या कुटुंबाची पूर्णपणे जबाबदारी येऊन पडलेली असते. आणि अशा स्थितीमध्ये मुलं ही कुठंतरी कामाधंद्याला जुटत असतात, आपली छोटा मोठा व्यवसाय, शेती सांभाळत असतात. आणि अशा स्थितीमध्ये मग पुरुषाचा आधार नसल्यामुळे त्या कुटुंबामुळे जे काही आपली नातेवाईक असतील किंवा जे काही सगळे सोयरे असतील, सोयरे धायरे असतील, तर ही कुठेतरी आपण त्यांच्याजवळ वारंवार विषय काढतो की लग्नासाठी मुलगी पहा, तर मग ते कुठेतरी म्हणत असतात किंवा चांगल्या चांगल्या स्थळांनाच मुली मिळेन आता, तर तुमच्यासाठी कुठून मिळणार? आणि मग त्याच्यामध्ये होतं काय की मग आपण कुठेतरी अंधश्रद्धेच्या आहारी जातो, कोणीतरी आपल्याला त्याच्यावर जे उपाय सांगतं, कोणी उपवास करायला सांगतं आणि मग नकळत त्या गोष्टीत आपण गुरफटत जातो. दुसरीकडे कोणीतरी सांगते की अमक्या अमक्या ठिकाणी अनाथ आश्रम आहे किंवा सोशल मीडियावर तशा जाहिराती येतात आणि मग हे सगळं होत असताना मग आपण 5,000, 7,000, 10,000 भरून त्याची गेट पास घेतो आणि असे अनेक जण फसलेले आहेत. याचा परिचय तुम्ही आता जे काही लाईव्ह बघत असतील तर त्यांना तुम्हाला सुद्धा त्याचा अनुभव आला असेल किंवा तुमची तरी कुठेतरी फसगत झाली असेल. दुसरीकडे काही समाजामध्ये जसे आम्हाला फोन येतात की तुमच्याकडे मुली आहेत का? आता आमच्याकडे मुली जरी असल्या तरी आम्ही विदर्भात असतो. मग एखादा जर आम्हाला पश्चिम महाराष्ट्रातला, नाशिक विभागातला, पुणे विभागातला जर फोन येत असेल आणि आम्ही त्यांना 1000 बायोडाटे जरी आमच्या इकडचे टाकले तर ते मुलगी कशाला देतील? किंवा आपण हा विचार करत नाही की आपल्या कुटुंबामध्ये एखादी मुलगी आहे, आपण गरीब घरातले आहात, तर आपण अशी अनोळखी ठिकाणी आपल्या घरातली कुटुंबातली मुलगी देतो का? मात्र आपली सवय अशी झालेली आहे की जो कोणी खरं सांगतो तो सत्य स्वीकारायचं नाही, ते पचवून घ्यायचं नाही. मग बऱ्याच जणांचा असा हे आरोप आमच्यावर येतो की मग तुम्ही हे जे यूट्यूबवर सांगत बसता, जे गळा फाडोस्तोर ओरडत असता, तर मग हे कशासाठी करताय? मग तुमच्याकडे मुली नाहीत तर मग उगीच लोकांना कशाला फसवताय, दिशाभूल करताय? तर आम्ही वारंवार सांगत असतो की आमच्या माध्यमातून लग्न जुळत नाहीत. मात्र आमच्या माध्यमातून जुळत नाहीत हे सांगत असताना 500-600 लग्न जुळली देखील. आणि एक संपण्यापूर्वी एक उदाहरण तुम्हाला या ठिकाणी मी सांगेल आणि आपण मग व्हिडिओ आपण संपून घेऊ आणि आपली कार्यपद्धती कशी असणार आहे दसऱ्याच्या नंतर, तर त्याबाबतही थोडीफार चर्चा करू. त्यानंतर आपण दर रविवारी किंवा दर शनिवारी ज्या दिवशी वेळ भेटेल त्या दिवशी लाईव्ह होण्याचा प्रयत्न करू. त्यातून आपल्याला स्थळाचा परिचय कसा देईल, कारण वधूवर परिचय मेळावा घेणं ही गोष्ट थोडीशी खर्चिक आहे आणि मग त्यासाठी जर वधूवर परिचय मेळावा जर आम्हाला त्या माध्यमातून घ्यायचं म्हटलं तर मग कुठेतरी तुमच्यासारख्या लोकांना पैशाची मागणी करून लुटावं लागणार किंवा तुम्हाला वर्गणी मागावी लागणार आणि आपल्याला नेमकं ते करायचं नाही. खिशातले पैसे खर्च न करता आपल्याला लग्न जुळवण्यासाठी आपण सर्वजण एकमेकांना कशी मदत करू किंवा कशी मदत करता येईल यावर आपल्याला फोकस करायचा आहे आणि त्याच दृष्टीने प्रयत्न करायचे आहेत. तेव्हा प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा जर ॲप डाउनलोड केलं नसेल तर ते करा. त्याच्यावर कुठलीही नोंदणी फी लागत नाही. फक्त तुम्हाला तिथं एकच अडचण आहे की सगळे बायोडाटे दिसतील. दसऱ्यापर्यंत सगळे बायोडाटे आम्ही हाईड केलेले आहेत, कारण याच्यात नोंदलेल्या बायोडाटांची बऱ्याच जणांची लग्न झालेली आहेत, तर उगीच गर्दा ठेवून काही फायदा नाही. त्याच्यात आपण व्हेरीफाय करूनच ते बायोडाटे तिथं दृश्य करणार आहे. आणि आपल्याकडे काय 1000 2000 असा बायोडाटाचा बाजार भरवायचा नाही. जे काही मोजके 10, 15, 20, 5, 25 जे बायोडाटे असतील तर त्यांचाच परिचय एकमेकात देण्याचा प्रयत्न करायचा. आणि याच्यातून या माध्यमातून चांगल्यात चांगली लोकं, ज्याच्यामध्ये दलाल येणार नाहीत, फसवणूक करणारे लोक येणार नाहीत. आपल्या व्हॉट्सअपचे ग्रुप आपणच तयार करू, आपणच त्याचे ॲडमिन बनू आणि आपण सगळ्या मिळून ते ग्रुप चालवू. जर तुमची तयारी असेल तर आम्हाला ते कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि त्याचं एक उदाहरण असं सांगणार आहे की लॉकडाऊनच्या आधी आम्ही मराठा लग्न अक्षदाचं कार्य सुरू केलं. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून ही आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून याचं काम सुरू केलं होतं. बरेच जण त्याचे ॲडमिन होते, मराठा सेवा संघाची काही पदाधिकारी मंडळी होती. आणि मग त्यांनी एक कुठेतरी लग्नासाठी आपल्या समाजासाठी त्याचा फायदा व्हावा, कुणाच्या ज्या काही लग्नाच्या भानगडी पडल्या असतील तर त्याचा शोध घेऊन त्या मिटवण्याचा प्रयत्न करावा, हा उद्देश घेऊन हा एक ग्रुप तयार केला होता. मात्र आपापल्या कामाच्या व्यस्ततेमुळे बरेच लोक मग त्याच्यातून वेगवेगळे होत गेले आणि मग काही 4-2 लोक आम्ही त्याच्यामध्ये उरलो. आणि वर्षभर मग हे व्हॉट्सअप ग्रुप चालवल्याच्या नंतर मग आमच्या असं लक्षात आलं की आपलं कुठेतरी ॲप्लिकेशन असलं पाहिजे किंवा एखादी वेबसाईट असली पाहिजे. मात्र चांगला हेतू उद्देश घेऊन जर तुम्ही काम करायला सुरुवात केली तर तुम्हाला मदतीचे शेकडो हात समोर येत असतात. हा अनुभव तुम्हालाही असेल, आम्हालाही तो अनुभव आलेला आहे. आणि वेब मीडिया अमरावती इथल्या एका सद्गृहस्थाच्या आमचा हा कन्सेप्ट लक्षात आला आणि त्यांनी जे 1.5-2 लाख रुपया किमतीचं जे काही ॲप्लिकेशन आहे तर ते ॲप्लिकेशन बाजारामध्ये उपलब्ध असलेलं ते त्यांनी अगदी म्हणजे थोडक्या पैशामध्ये जे काही आम्हाला सर्व्हर भाडं फक्त भरायचं आहे, त्याच्यातून महिन्याला जो काही 4-5 हजार रुपये खर्च येतो, तर कुठलाही मोबदला न घेता त्यांनी ते आम्हाला ते सॉफ्टवेअर उपलब्ध करून दिलं. आणि ते अजूनही आम्हाला ते प्रत्यक्ष मदत करतात. वैभव पोके नावाचे ते एक सद्गृहस्थ आहेत आणि अजूनही आम्हाला ते टेक्निकली सपोर्ट करतात. ते योगायोगानं आमच्याच तालुक्यातील आहेत. तर असो, आणि मग त्या माध्यमातून हे चालवत असताना बऱ्याच काही असे फसवणुकीपासून सावध करणारे व्हिडिओ बनवत असताना मग साहजिकच जी काही फसवणूक करणारी तत्त्व असतात तर त्यांच्या पोटामध्ये पोटशूळ होणं किंवा पोटामध्ये दुखणं हे स्वाभाविक आहे. आणि अशा स्थितीमध्ये या लोकांचा आम्हाला कुठे त्रास होत असताना एक संदीप आहेर नावाचा एक नाशिक जिल्ह्यातील एक मित्र आम्हाला भेटला. भेटला म्हणजे व्हॉट्सअपच्या माध्यमातूनच त्याची आमची ओळख झाली आणि त्याला आमचं कुठेतरी कार्यपद्धती आवडली आणि त्याचंसुद्धा त्याला लग्न करायचं होतं, मात्र त्याचंसुद्धा या फसवणूक करणाऱ्या तत्वाला विरोध होता कुठेतरी. आणि मग तो बऱ्याच अशा गोष्टी सांगायचा की अमका अमका ग्रुप कसा फसवणूक करतोय, अमकी विवाह संस्था कशी फसवते, अमक्या विवाह संस्थेवर कसे बोगस बायोडाटे आहेत, असा आमचा विचारांचा संवाद होत असताना त्याच्याकडे जो तो काही काम करत होता तर एका पंपावर तो मजुरीचं काम करत होता.
घरी 1-2 एकर शेती आणि मग अशा स्थितीमध्ये त्याला लग्नासाठी कुठे मुलगी मिळत नव्हती. मात्र त्याचा एक दिवस फोन आला आणि म्हटला की सर, कोरोनामध्ये माझे आई वडील गेले आणि त्याचे डोळे भरून आले, आम्हालाही वाईट वाटलं आणि आता मी लग्नाची आशा सोडून दिलेली आहे आणि आता फक्त तुमचे ग्रुप चालवण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करणार. तो माझ्या ग्रुपचा ॲडमिन बनला आणि बरंच सहकार्य तो करत होता. वर्ष 2 वर्ष असं चालत गेलं आणि चांगलं काम करत असताना स्वतःच्या लग्नाची अपेक्षासुद्धा सोडलेली असताना सकारात्मक भावनेने त्यानं ते काम सुरू केलं आणि 2 वर्षाच्या नंतर अचानक त्याचा फोन आला की माझं लग्न जुळलं, नात्यातल्याच एका मुलीसोबत जुळलं. म्हणजे चांगलं काम करत असताना समाजाची जी काही तीक्ष्ण नजर असते ती तुमच्यावर असते. तुमचं वागणं, चालणं, बोलणं ह्या सगळ्या गोष्टी समाज अवलोकित करत असतो आणि मग त्यातून ते समाज हेरत असताना मग आपल्या लग्नासाठी सुद्धा प्रस्ताव येत असतात. असे आमचे अनुभव अनेक आहेत. तेव्हा मनातली ती भीती आणि नकारात्मकता पहिल्यांदा काढून टाका. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की गरीब घरच्या मुली, मुलीला वडील नाहीत, अनाथ मुली, हे डोक्यातून पुरतं काढून टाका. कुठल्याही विवाह संस्थेच्या नादाला लागू नका. कुणी जर आपल्या कामाचा मोबदला 200, 400, 500 रुपये घेत असेल तर तो द्यायला हरकत नाही. मात्र 1000 रुपये द्या, 2000 रुपये द्या, इतके बायोडाटे देतो, अशातून लग्न जुळत नसतात. हा आमचा 6 वर्षाचा अनुभव आहे. तुमच्या सूचना याच्यासाठी कळवा की आपल्याला सगळ्यांना मिळून काय करता येईल, काय नाही करता येईल ते कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.